अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जेलभरू आंदोलन मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी आंदोलनात सहभागी अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबर पासून संप पुकारला आहे या संपाला आज एक महिना होत आहे त्याचा आक्षेप करताच वर्धा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस आर्टक व वतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जेलभरू आंदोलन करून तीव्र निदर्शने करण्यात आली यावेळी सरकारने कुठल्याही प्रकारचे दखल न घेतल्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जेलभरू करण्याचा निर्णय घेतला अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रेल्वे स्टेशन येथून मोर्चा काढून बजाज चौक येथे जेलभरू करण्यात आले ہلو ہلو ہا ہا ہلو ہلو اے تھام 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 असं आहे की आज आम्हाला तीस दिवस होत आहे आमचं चार पासून संप चालू आहे तरी पण अजूनही सरकारनं आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही मोजकं वेतन आणि आम्हाला पेन्शन तर आवश्यकच आहे पण कमीत कमी मानधन जे वाढ आहे ते तरी द्यायला पाहिजे कारण आम्हाला येणाऱ्या रजा पण नाही मिळत आणि कोरोना काळातलं जे आम्ही कामं केले आम्ही आमच्या जीवावर उद्धारून आम्ही काम केलेले आहे ते सगळ्या शासनाला सुद्धा माहीत आहे त्याच्या गोल्ड मेडल काही दिल्यानं काही नाही होत आम्ही मी स्वार्थपणाने केलेलं आहे काम कोरोना काळातलं आणि आमचा संप इतक्या दिवसापासून अशी कशी जाग येत नाही आमची काबर कदर येत नाही आज किती दिवस होऊन राहिले संपावर आहे जर आम्हाला मिळाले नाही तर आम्ही उपोषण करायला तयार आहोत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप आहे त्या संपाची सरकारी सरकारने घेतल्यामुळे आज तिसऱ्या दिवशी या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सिकूच्या नेतृत्वामध्ये हाँ जेल आज वर्धा जिल्ह्यामध्ये हा जेलभरो करण्यात आलेला आहे या ठिकाणी चौतीसच्या महिला या जेलभरो आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत खरंतर आज जेलभरो असताना काही परिषदिका आणि काही सिद्धितीयो हो। दबाव तंत्राचा वापर करून अंगणवाडी सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून ते या ठिकाणी प्रामुख्यानं दबाव वापरत आहेत आणि अंगणवाडी नवीन लागलेल्या महिलांना कामावर ऋतू हो हा असायला आणि पद्धत याला काम करत आहेत वास्तविक पाहता ज्या संदर्भ शासन निर्णयाचा ते उल्लेख करत आहेत बारा एप्रिल दोन हजार सात त्यामध्ये संपात किंवा मोर्चात गेल्यामुळं तुम्हाला कामाहून कमी करता येत नाही असा स्पष्टपणे त्या ठिकाणी उल्लेख आहे आणि म्हणून असं असताना ही दळपशाही जे चाललेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आता आम्ही या ठिकाणी जेलबरोबर केलेलं आहे दुसरी गोष्ट अशी की सरकारने दुसऱ्या कृषी संदर्भामध्ये एक संयुक्त मोर्चा अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा पंधरा डिसेंबरला नागपूर येथे झाला आणि त्याहूनही अठरा डिसेंबरला नागपूर विधानसभेवर आयटेकच्या नेतृत्वामध्ये मोर्चा झाला दोनही वेळेस सरकारने आश्वासन दिलेलं आहे त्याची अजून कोणतं अभलबाई केली नाही सरकारने कुठलीही बैठक न घेतल्यामुळं आज या ठिकाणी आम्ही भरो करतो आहोत उद्या मुंबईच्या विधानभवनासमोर महाराष्ट्रातील शेकडो हजारो महिला त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत आणि तिथेही मंत्रालयासमोर भरो होणार आहे याची दखल जो शासनाने घेतली नाही उद्या तात्काळ मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही तर त्याच ठिकाणी महिला घरी न येता त्या मुंबईमध्ये सर्व महाराष्ट्राच्या अंगणवाडी कृती समितीच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी त्या महिला तिथे मुक्कामी राहतील आणि जर त्या आझाद मैदानावर हाकलण्यात आलं रात्री ठेवलं गेलं तर मंत्रालयाच्या समोर संपूर्ण महिला त्या ठिकाणी जाणार आहेत या ठिकाणी कृती समितीचा निमंत्रक म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो आहे दुसरी गोष्ट या ठिकाणी दोन निवेदन आपण माननीय या ठिकाणचे पोलीस निरीक्षक यांना आपण देणार आहोत एक निवेदन म्हणजे संपाचं निवेदन आहे आणि दुसरं निवेदन म्हणजे जे काही या ठिकाणच्या सीडी पी ओ या ठिकाणच्या डेप्टी सी ओ दळ त्या डेपट सीओनी सी डी ओनी पर्यवेक्षकांनी ही दळदशाही थांबवली नाही तर आम्ही त्याचे केस उपलब्धांना लक्षात ठेवा त्यांचे जाऊन त्यांचा शासक नाही या ठिकाणी मी सांगतो तेही पोलिसांना एक कॉपी आम्ही देतो आहे जे काही प्रकार घडेल त्यांच्या कक्षामध्ये एकतर अधिकाऱ्यांनी संपात जाता येत नाही नवीन मुलीला संपात जाता येत नाही अशा पद्धतीचा शासन निर्णय आम्हाला दाखवावा जर जसं शासन निर्णय आम्हाला दाखवलं तर नवीन लागलेल्या ज्या महिला त्यांना कामावर आम्ही जाऊ जायला सांगू परंतु शासन नसेल शासन निर्णय नसेल कुठलाही पत्र नसेल आणि त्यांना दरोपशाही वापरत असतील ता त्यांना कामांकडून धमक्या देत असतील आम्हालाही धमक्या देता येतं आणि म्हणून या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की या ठिकाणी सरकारने आणि या ठिकाणच्या प्रशासनाने योग्य त्या दखल घ्यावी या ठिकाणी हे जे पत्र आम्ही माननीय पोलीस विभागाला आम्ही देतो आहे हे पत्र संपूर्ण सर्व कमी जास्त झाली उद्या अंगणवाडी सेविकांनी आणि सुपरवायझरला कम जास्त बोललं तरी आमची ह्या दोष राहणार नाही याच्यासाठी हा पत्र आम्ही बनवलेला आहे आणि हे दोन पत्र आमच्या आयटेकच्या दोन महिला आणि सी टूच्या दोन महिला ह्या दोन महिला